नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुका हा इंद्रायणी भाताचे आगार म्हणून ओळखला जातो. सध्या मावळ तालुक्यात पंच्याण्णव टक्के भात लागवडी पूर्ण झाल्यात. मावळ तालुक्यात मौजे साळुंब्रे गावात सध्या चार सूत्री पद्धतीने भात लागवड मोठ्या प्रमाणात चालू आहे. सध्या पाऊस ही पोषक पडत असल्याने भात लागवडींना वेग आलाय. कृषी अधिकारी विकास गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली लागवड करण्यात येत आहे. मौजे साळुंबरे येथे महिला शेतकरी भात लागवड करताना पारंपरिक गीते गाऊन लागवड करण्याचा आनंद घेताना दिसत आहेत.
साध्या पद्धतीने म्हणजे जुन्या पद्धतीने चोथे लावून भात लागवड करायचो. आता न ह्या वर्षी गेल्या वर्षीपासून आम्ही हे दुरीवर भात लागवडीला सुरुवात केलेली आहे. ह्या भात लागवडीपासून ह्या भात लागवडीला चोथ्याच्या शेजारी गुळीचं खत गाडलं जातं आणि त्याच्यामुळं चोथ्यावर लावण्यात आणि ह्या दुरीवर भात लावण्यात भरपूर प्रमाणात भाताचं उत्पन्न वाढायला लागलेलं आहे शेतकऱ्यांचं. लावणीला म्हणजे ना मोजकीच शेती असायची, मोजक्याच शेतीत आम्ही भात लावायचो, थोडं पोटापुरतंच व्हायचं, शेतकऱ्याच्या कुटुंबापुरतं व्हायचं. आता पवनेचं धरण झालं, पवनेला पाणी भरपूर आलं. पाणी आल्यामुळं आता जागी जागी मोटर पंप वगैरे बसले, त्याच्यामुळं आता प्रत्येक जण भाताचं उत्पन्न भरपूर काढायला लागलेलं आहे.
इंद्रायणी वाणाच्या भाताची एकर क्षेत्रात चार सूत्री पद्धतीने लागवड केली. या पद्धतीमध्ये रोपे कमी लागत असून लावणीला वेळही कमी लागतो. उत्पादनात दुप्पट वाढ होऊन आर्थिक फायदा होतो. कृषी विभागाकडून बीज प्रक्रिया, गादी वाफा, रोपवाटिका, चार सूत्री लागवड, युरिया ब्रिकेट लावणे ह्या मोहिमाद्वारे बांधावर जाऊन मार्गदर्शन केले जात आहे. पवन मावळ भागातील इंद्रायणी भात चवीला चांगला असल्याने मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड बाजारपेठेत ग्राहकांची मागणी जास्त असते. महाराष्ट्र लाईव्ह साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.